नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
दोन चिमुकल्या मुलींची वासनांध इस्माने केला खून. या घटनेने राजगुरुनगर तालुका खेड सह संपूर्ण पुणे जिल्हा हादरला. सविस्तर वृत्तांत असे, सुनील भवनदास मकवाने हे चंद्रभागा गार्डन समोर घुमटकर यांच्या खोलीत राजगुरुनगर तालुका खेड जिल्हा पुणे येथे सहकुटुंब राहतात. यांना एकूण चार अपत्य आहेत. नगरपालिकेत घंटागाडीवर सुनील मकवाने कामाला आहेत, तर त्यांची पत्नी चहाची दुकान चालवते. पत्नी चहा टपरीवर गेलेली असताना व स्वतः सुनील मकवाने कामावर गेलेले असताना त्यांच्या दोन मुली कुमारी कार्तिकी वय नऊ वर्ष व कुमारी दुर्वा वय वर्ष आठ घरीच खेळत होत्या. तेव्हा त्यांच्या शेजारीच राहणाऱ्या एका इस्माने त्या पीडित मुलींना जवळ बोलावून घेतले व गोड गोड बोलून त्या एक त्यातील एका बहिणीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्या दोघीजणी आरडाओरडा करत असतील तेव्हा आरोपी घाबरून गेला असेल व दोन्ही निष्पाप मुलींना मारून टाकले व प्रेत पाण्याच्या टाकीत लपवले आणि आरोपी स्वतः फरार झाला. ही घटना कळताच नातेवाईकांनी शोधाशोध घ्यायला सुरुवात केली असता पाण्याच्या टाकीत दोन्ही बेपत्ता निरागस बाळांचे प्रेत आढळून आले. ही घटना खेड पोलीस स्टेशन जिल्हा पुणे यांना कळवली असता पोलिसांनी ताबडतोब एका आरोपीला ताब्यात घेतले, तर दुसऱ्या आरोपीला शोधण्याकरता शोधपथक पाठवले. परंतु आरोपीला फाशी द्या अथवा एन्काउंटर करा अशी मागणी मयत चिमुकल्यांचे नातेवाईक व भटक्या जमातीचे कार्यकर्ते करत आहेत. महाराष्ट्रात मूळ भटक्या जमातीवर सतत अन्याय होत आहे. हा अन्याय शासनाने कुठेतरी थांबवावा व ब-, मूळ भटक्या जमाती एन टी ब प्रवर्गास ॲट्रॉसिटी कायद्याने सुरक्षा प्रदान करावी अशी मागणी भटक्या जमातीचे कार्यकर्ते व नागरिक करत होते. यावेळी खेड पोलीस स्टेशन समोर रास्ता रोको निदर्शने व आंदोलन करताना भटक्या जमातीचे कार्यकर्ते दिसून आले. कोठेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून किंवा घडू नये याची खबरदारी पोलीस स्टेशन खेडचे सर्व पदाधिकारी सर्व अधिकारी तसेच पुणे ग्रामीणचे वरिष्ठ पोलीस अधिकारी ये घेतली यांनी घेतली व संतप्त जमावास शांत करून तात्काळ दुसऱ्या आरोपीस अटक करू अशी ग्वाही दिली. तरी यावेळी पोलीस प्रशासनाने खूप मोलाचे असे सहकार्य या भटक्या जमातीस केलेले दिसून आले. शासनाने रात्रंदिवस भटकंती करून पोट भरणाऱ्या खऱ्या भटक्या ज-, समाजाला विचार करावा व भटक्या जमाती एन टी ब प्रवर्गास ॲट्रॉसिटी कायद्याने संरक्षण द्यावे ही मागणी जोर धरू लागत आहे, जोर धरत आहे. तरी माननीय मुख्यमंत्री साहेब व सर्व मंत्रीगण कुमारी कार्तिकी व कुमारी दुर्वा या दोन निष्पाप बालिकेच्या हत्याऱ्यास फाशीची शिक्षा देण्यास सहकार्य करतील असे भटके जमातीचे लोक प्रत्यक्षदर्शी बोलताना आढळून आले. तरी खेड पोलीस स्टेशनचे मनस्वी आभार सर्व भटक्या जमातीचे कार्यकर्ते मानत आहेत, कारण त्यांनी खूप मोलाचे असे सहकार्य केलेले आहे व काही क्षणातच तात्काळ एका आरोपीस जेरबंद करण्यात खेड पोलीस स्टेशनला यश आलेले आहे. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद. पाहुयात काही क्षणचित्रे.
अधिक तपास केला असता सदर मुलीच्या डेड बॉडी त्या ज्या घरी राहत होत्या त्या घराच्या वरती एक भाडेकरू राहत होते आणि त्याच्या एका टँकमध्ये, एका टाकीमध्ये ते आढळून आलेल्या होत्या. त्या दृष्टीने अधिक पोलिसांनी तपास सुरू केला आणि तपासामध्ये एक आरोपीचं नाव निष्पन्न झालेलं आहे. आतापर्यंतच्या तपासामध्ये त्या आरोपीनं सदर मुलीसोबत लैंगिक अत्याचार करून त्यांचे त्यांना त्या जे पाण्याची टाकी होती त्या टाकीमध्ये बुडवून मारलेलं आहे. अशा प्रकारचा दोन्ही मुलींना.
मजल्यावर राहणाऱ्या आचारी आचारी म्हणून काम करणाऱ्या व्यक्तीनं या दोन्ही मुलींवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. या आचार्याने दोन्ही बहिणींना गोड बोलून स्वतःच्या घरात आणलं. तिथं सुरुवातीला एका बहिणीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. यावेळी दोघींनी आरडाओरड केल्यानं आरोपीनं त्यांची हत्या केली आणि त्यानंतर मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी घरालगतच्या इमारतीजवळील ड्रममध्ये दोघींचे मृतदेह ठेवले. या प्रकरणी आचार्याला बेड्या ठोकण्यात आल्यात.
आम्ही जाऊन त्याला घरात मारून टाकलो. नाही तर त्याचं आधार कार्ड पब्लिश करा. बिहारमध्ये, पश्चिम बंगालमध्ये माझं सगळं कॉन्टॅक्ट आहे, मी तिकडे सांगतो सगळ्यांना. सगळ्या भटका समाज इंडियामध्ये तीस करोड आहे, कोण घेणार आहे दखल?
जिल्हे तीनशे चोपन्न तालुक्यापैकी आमचे सगळे.
मॅडम, तुम्हाला आमची परत परत एक रिक्वेस्ट आहे, प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने चांगलं काम केलं. एका दिवसात आरोपीला शोधून काढलं, तो पळून चालला होता, त्याला शोधून काढलं आणि त्याला अरेस्ट केलं, पण त्याचं आधार कार्ड अजून पब्लिश.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.